श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे असे काही नियम ऐकणार आहोत ज्यामुळे तुमचं आयुष्य, मी तुम्हाला जसा टायटल टाकला आहे 500 ते 5 लाखाचा प्रवास, यामध्ये तुम्हीही येऊ शकता हे मी तुम्हाला नक्की सांगते. माझा स्व अनुभव हा आहे आणि तुम्हालाही तो येण्यासाठी माझे अथक प्रयत्न चालू आहेत. आणि हो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की हे केल्यावर स्वामी सेवा करायची का नाही. मी तुम्हाला वारंवार सांगते की सगळ्यात प्रथम आपल्याला भक्तीलाच हे द्यायचं आहे प्राधान्य. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे कुठलेही तंत्र मंत्र अंधश्रद्धा हे नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शन ही आपल्या मनालाच आपण जागरूक करणे अशी एक ताकद, अशी एक कला आणि असा एक अभ्यास आहे. त्यामुळं ह्याच्यासोबत स्वामी सेवा केली तर चालते का? तर हो चालते, कारण हे लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आपण युनिव्हर्सशी कनेक्ट होत आहोत आणि युनिव्हर्सशी कनेक्ट होणं म्हणजे थोडक्यात काय, मेडिटेशन करणं, आपलं जे चेतन अवचेतन मन आहे त्याला जागृत करणं आणि आपल्या मेंदूपर्यंत एक चांगल्या काहीतरी गोष्टी पोचवणं आणि त्या साक्षात म्हणजे त्या आपल्याला मिळवणं, एवढंच काम लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला करतं. त्याचप्रमाणे सकाळी सांगितल्याप्रमाणे आज रात्री आणि उद्या सकाळपर्यंत ब्रेसलेट कॉम्बो ज्यांना हवे आहेत त्यांना प्रचंड प्रतिसाद छान मिळत आहे आणि त्याची ऑफर आपण उद्या सकाळपर्यंत वाढवलेली आहे. रात्री ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा. 40% डिस्काउंटमध्ये आपण ब्रेसलेट आज देत आहोत आणि लक्ष्मी कुंचन पण देत आहोत. सकाळपासून बऱ्याच ऑर्डर आल्या आहेत आणि ज्या 2-3 जणांच्या ऑर्डर पोचल्या नाही आहेत त्यांनी थोडे एक 8 दिवस वाट बघा, तुमच्याही ऑर्डर येतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती सांगणार आहे की 500 ते 5 लाखाचा प्रवास एखाद्या व्यक्तीसाठी एवढाही सोपा नसतो आणि म्हणाल तर एवढाही कठीण नसतो. आज आता तुम्हाला उदाहरण सांगणार आहे, मी एक गोष्ट अशी सांगणार आहे की ज्यातून तुम्ही शिकाल की तुम्हाला काय नाही करायचं किंवा काय केल्याने काय होतं. लक्षात घ्या, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक नियम आहे की नकारात्मक बोलायचं नाही बिलकुलही. जेवढा तुम्हाला दिवसातून वेळ मिळेल तेवढा पॉझिटिव्हिटीसाठी द्यायचा. खरं तर हे काम खूप जास्त अवघड आहे आणि याच्यासाठी खूप जास्त अभ्यासाची अभ्यास म्हणजे पुस्तकी अभ्यास नव्हे, तर मानसिक अभ्यास, ध्यानधारणा आणि खूप मन त्याच्यासाठी आपल्याला एकाग्र करावं लागतं. तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण हवं ते प्राप्त करू शकतो. खरं सांगते मी तुम्हाला, लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळं आणि मॅनिफेस्टेशनमुळं माझा स्वतःचा आयुष्याची कायापलट झालेली आहे. अशा पद्धतीनं कायापालट झाली आहे की मला आठवतं की मी साधारण 18 वर्षाची असताना, 18, हो 18च असेल, तेव्हाच माझा पहिला पगार आला होता 500 रुपये. जेव्हा ती महात्मा गांधींची पहिली हिरवी नोट 500 रुपयाची आली होती आणि ती नोट बघून मला खूप जास्त प्रमाणात आनंद झाला होता. त्या 500चे साधारण मी 7-8 वर्ष काम केल्यावर 3800 पगार मला आला होता आणि तो माझ्यासाठी तेव्हा खूप मोठी अमाऊंट होती की मला असं हवेतच वाटायची मी 3800 पगार म्हणजे बापरे मी केवढं कमवते, कारण त्या वेळासाठी ते खरंच खूप होतं आणि माझ्या संसारासाठी मला ते पुरत देखील होतं. पण जसं जसं मी ज्योतिषशास्त्र म्हणा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन, महाराजांची भक्ती, मी तुम्हाला नेहमी सांगते की 17व्या 18व्या वर्षापासून छोटीशी मूर्ती, फोटो काही ना काही माझ्या घरात होतं. सारामृत तर मला असं आठवते तसं 16व्या वर्षापासून सारामृत मी ओळखू लागले, वाचू लागले, तारक मंत्र मला कळू लागला. त्यानंतर अखिलेश मला महाराजांच्या म्हणजे नवसामुळं झाला. महाराजांकडे मी नवस बोलले होते. स्वामी पुण्यतिथीचा आपला अखिलेश आहे. ओवीसुद्धा गोकुळ अष्टमीसारख्या सुंदर दिवशी झालेली आहे. म्हणजे हे सगळं मी महाराजांकडे तर मागितलं, शिवाय युनिव्हर्सकडं मॅनिफेस्ट करत आले आजपर्यंत प्रत्येक गोष्ट. आता सध्याचं माझं मॅनिफेस्टेशन सुद्धा मी तुम्हाला पूर्ण झाल्यावर सांगणार आहे की मी युनिव्हर्सकडं आत्ता काय मागत आहे आणि ते जेव्हा साक्षात उतरेल त्या दिवशी मी तुम्हाला तोही माझा अनुभव सांगेन. पण 500 ते 5 लाखाचा प्रवास हा मी माझ्यावरून सांगते की मनात आलं ना, आजही मनात आलं तर मी महिन्याला 50,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख सुद्धा कमवू शकते आणि मनात आणलं तर मी 10-20 हजार सुद्धा कमवू शकते. म्हणजे इतकी पॉवर आहे तुम्हाला मी सांगते ब्रह्मांडाकडं, इतकी पॉवर आहे तुम्हाला देण्यासाठी. त्याच्यासाठी वय, वेळ कशाचीही अट नाहीये. तुम्ही फक्त ते युनिव्हर्सकडं सोडून द्या की त्यांना तुम्हाला ते कसं द्यायचं, बस, बाकी तुम्हाला काहीच करायचं नाहीये. एक महाराजांप्रती आपला जो विश्वास आहे तो आणि युनिव्हर्सकडे पॉझिटिव्ह मागणे, दोन गोष्टी तुम्हाला करायच्यात. आणि हा दोन गोष्टी बोलायच्या सुद्धा बंद करायच्यात. पहिली गोष्ट नाही हा शब्द आयुष्यात नाही पाहिजे आणि संपलं हा आयुष्यात शब्द नाही पाहिजे. आता तुम्हाला ह्याचा अर्थ नसेल कळाला, नाही म्हणजे काय तर माझ्याकडे हे नाहीये किंवा मला हे मिळणार नाही, मी हे करू शकत नाही, नाही हा शब्द नाही पाहिजे आपल्या तोंडामध्ये. आणि संपलं म्हणजे घरातलं हे संपलंय, माझ्या आयुष्यातलं हे संपलं, आता माझं संपलं, हे शब्द युनिव्हर्सला अजिबात प्रिय नाही आहेत. आणि हे शब्द तुमच्या तोंडामध्ये आलेच नाही पाहिजेत. कारण मी दोन्ही प्रवासातून गेली आहे, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. आणि जेव्हापासून मी पॉझिटिव्ह राहायला लागली आहे तो फरक मला स्वतःच्या आयुष्यात इतका सुंदर दिसलाय की 500 कमवणारी स्त्री महिन्याला 1 लाख, 2 लाख, 1.5 लाख, 3 लाख, 50,000 सुद्धा कमवू शकते. याच्यावर एक साधारण व्यक्ती कोणीही विश्वास ठेवणार नाही. हे मी तुम्हाला सांगते की 500 ते 5 लाखाचा प्रवास माझा स्वतःचा महाराजांची भक्ती आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन याच्यावरच झालेला आहे. आणि जोडीला हे क्रिस्टल इतके सुंदर काम करतात, बदलून अदलून घालायचे. मी अगदी कळकळीची विनंती करते तुम्हाला, फिरोजा पायराईट आणि मनी मॅग्नेट, आणि तुमच्यासाठी मी हे ऑफर सुद्धा ठेवतेय, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता ऑफरमध्ये मी हे देतेय. कुंचन सेवा सुद्धा अफलातून रिझल्ट आहे. तुम्ही काहीही विचार करू नका, लक्ष्मी कुंचन घेताना घ्या. तुम्हाला मी ती सेवा इतकी व्यवस्थित समजून सांगणार आहे की आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितली नसेल. मला एवढंच म्हणायचं आहे या माध्यमातून की सेवा आता बघा, मी जवळजवळ जेव्हा त्या सेवेचा अभ्यास केलाय, जेव्हा त्या सेवेचं मी सगळं, आता ती सेवा आपल्या इथली नाहीच आहे, पहिली गोष्ट आंध्र प्रदेशमधली सेवा आहे आणि हे व्हिडिओ मी फार पूर्वीपासून पाहिलेले आहेत. आता ही सेवा लोकांपर्यंत पोचतीये. क्रिस्टल सोबत तुम्ही प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी कुंचनची सेवा करा आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं ते मागा. त्याचप्रमाणे युनिव्हर्सकडे सुद्धा इच्छा कशा पोचवायच्या हे मी तुम्हाला रोज सांगते. फक्त आणि फक्त तुम्हाला 3 वाक्य तुम्हाला बोलत राहायचे. धन्यवाद युनिव्हर्स आजचा दिवस दाखवल्याबद्दल. धन्यवाद युनिव्हर्स मी खूप श्रीमंत आहे. धन्यवाद युनिव्हर्स माझ्या आणि माझ्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम आहे. माझ्याकडे खूप सुंदर घर आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि जिथं चुकेल तिथं कोणालाही नाही, फक्त I am sorry. खूप सुंदर शब्द आहे I am sorry, मला माफ करा. समोरच्याला आपण वेळ देऊन बसलो, समोरच्याला आपण किंमत देऊन बसलो आणि आपण फसलो, मग आपल्याला सॉरी नाही बोलता येते. तेव्हा स्वतःला म्हणा I am sorry, मी चुकलो की मी तुला एवढी किंमत दिली, किंवा मी चुकले की मी तुझ्यासाठी एवढा वेळ वाया घालवला. समोरच्याला म्हणण्यापेक्षा स्वतःलाच म्हणा की मला माफ कर, कारण ते आपली चूक असते. युनिव्हर्सला ही भाषा खूप आवडते. Thank you, sorry खूप आहे माझ्याकडे, सगळं सुंदर चालू आहे, ही भाषा युनिव्हर्सला समजते. युनिव्हर्सला कोणी विचारतं इंग्लिश समजतं का मराठी समजतं, तर युनिव्हर्सला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोनच गोष्टी कळतात. तुम्ही जितकं निगेटिव्ह बोलाल तेवढं तुमच्या आयुष्यात रोज नवीन घटना निगेटिव्ह घडणार. बघा तुम्ही, लिहून देते तुम्हाला. आणि जेवढं तुम्ही युनिव्हर्सकडे पॉझिटिव्ह संदेश पोचवणार तितकं तुमचं दिवस रात्र प्रगती होत जाणार. छोटीशी RJ Kartik यांची गोष्ट इथं मला सांगावीशी वाटते की एक व्यक्ती होती, ती देवाजवळ म्हणते की मला जादूगर म्हणजे जादू शिकायची आहे आणि त्यासाठी मला मार्ग दाखवा. तर देव त्याला एका जंगलाचा रस्ता सांगतो आणि म्हणतो की या जंगलातून तू जा, एक साधारण 2 दिवसाच्या प्रवासानंतर तुला जादूगार भेटेल. त्यानंतर जादूगार भेटेल असं ऐकल्यावर त्याला खूप छान वाटतं. जंगलामध्ये आपली तो शिदोरी वगैरे बांधतो आणि घ्यायला जातो की आपण आता जादू आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि चला आपण आता त्या मार्गाला लागूया. 2 दिवसाचा प्रवास केल्यानंतर त्याला जादूगार भेटतो सुद्धा. तो काय म्हणतो की तू आता असं कर, तू छानपैकी फ्रेश होऊन ये. फ्रेश होऊन म्हणजे काय, नदीवर आंघोळ वगैरे करून ये, मग मी तुला ती विद्या देतो. त्यानंतर तो जो भक्त असतो तो आपला नदीवर जातो, आंघोळ वगैरे करतो आणि पुन्हा ती बॅग अशी आपल्या पाठीमागं लावतो. तोपर्यंत त्याच्या मागं वाघ लागतो. तो पुढं वाघ मागं, तो पुढं वाघ मागं, हे काही संपतच नाही. शेवटी तो थांबतो आणि म्हणतो आता माझं जे काही व्हायचं ते होऊ दे. तोपर्यंत तो जादूगर समोर येतो आणि तो भक्त असतो, तो म्हणतो प्लीज म्हणजे मला वाचवा, माझ्या मागं वाघ लागलाय आणि माझा जीव जाईल. तेव्हा जादूगर काय करतो, त्याच्या पाठीमागची जी बॅग असते ती काढतो आणि अशी फेकून देतो आणि तो वाघ ती बॅग घेतो आणि पळून जातो. मग हा म्हणतो की अरे मी एवढा वेळ पळालो, असं काय होतं की ती बॅग घेतल्यावर ते वाघ पळून गेला. तर मग ते जादूगार म्हणतात की त्या बॅगेत काय रे होतं? तर म्हणे मी तुमच्यासाठी मांस आणलं होतं, म्हणजे मी छान छान हरणाचं वगैरे असं तो सांगतो त्यांना की मी तुमच्यासाठी बक्षीस म्हणून. तर म्हणे तो वाघ तुझ्या नव्हता मागं लागला, तुझ्या मागं जी बॅग होती ना त्याच्या मागं लागला होता. मग शेवटी त्या भक्ताला त्या जादूगाराचा संदेश कळतो, तर चल आता तुला जादू शिकवतो. तर तो म्हटला नाही, मला कळलं की जादू काय असते आणि आपण कशाच्या मागं लागलं पाहिजे आणि माझ्या मागं काय लागलं होतं, म्हणजे मी त्या वाघाला घाबरत होतो आणि वाघाचं लक्ष वेगळंच होतं. म्हणजे ह्याच्यातून त्याला जादू काय असती, आयुष्य कसं जगायचं हे त्याला तो जादूगर अगदी 10 मिनिटात शिकवतो. म्हणजे मला तुम्हाला यातून हे सांगायचंय की लक्ष ठेवा, आपल्या डोळ्यांपुढे एक असं लक्ष ठेवा की मला इथपर्यंत पोचायचंय आणि इथं पोचण्यासाठी मला काय करावं लागेल, याच विचारामध्ये दिवस रात्र घालवा आणि त्याच्यावर काम करा. नुसता विचार करा, नुसतं स्वप्न बघितलं की ते पूर्ण होतं का, तर नाही. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढी धडपड करावी लागते ती धडपड अत्यंत जास्त महत्त्वाची असते. स्वप्नांच्या मागं लागा, स्वप्न अशी बघा की ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची झोप उडली पाहिजे, म्हणजे नुसती स्वप्न बघून उपयोग नाहीये. म्हणून जितकं जमेल तेवढं आजपासून आपल्या सगळ्या ग्रुपनं, आपण जेवढे कुणी आहोत, जेवढे जण व्हिडिओ बघत आहोत, त्यांनी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह बोलायचं, जे हवं आहे ते सत्यात झालं आहे. Thank you universe, इतकंच बोलायचं आणि त्यानंतर तुमच्या आयुष्याची कायापालट काय होते ते मला तुम्ही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.